19 फेब्रुवारीला शिवजयंती उत्सव 2025 हा खामगाव शहर आणि पूर्ण तालुका तसेच सबंध पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये साजरा केला जाणार आहे. हे करत असताना लोकांनी शांततेच्या मार्गाने आणि मोठ्या उत्सवामध्ये करणं अत्यावश्यक आहे. आणि खामगाव शहरमध्ये जवळजवळ 8 मंडळ हे बनतात, शिवजयंती उत्सव साजरी करत असतात. सकाळी मोटरसायकल रॅली असते, महिलांचा ह्याच्यामध्ये सहभाग मोठ्या प्रमाणावर असतो आणि दुपारपासून जो रॅली चालू होते किंवा आपली मुख्य मिरवणूक चालू होते ते रात्री 10 वाजेपर्यंत चालेल. आणि ह्याच्यामध्ये जर कुणी वाजंत्री वगैरे लावत असतील तर त्याच्या आवाजाची मर्यादा ही 70 डेसिबलची त्यांनी ठेवणं आवश्यक आहे. आणि आक्षेपार्ह कुठलीही गाणी वगैरे ह्या पद्धतीने राहणार नाहीत याची दक्षता सर्व मंडळांनी घ्यायची आहे. सर्व धर्म समभावाचे आपल्याकडून पालन होईल याप्रमाणे सगळ्यांनी हे करायचं आहे. माझं खामगाव हे निश्चितपणाने शांत आहे आणि इथली जनताही सुज्ञ आहे. शांततेच्या मार्गक्रमण करत असणाऱ्या आपल्या खामगाव शहरामध्ये आगामी सर्व सण उत्सव हे शांततेच्या मार्गानेच आणि चांगल्या उत्साहात साजरे करण्याचे आपण सगळेजण कटिबद्ध आहोत.